हा पहिला अभंग आहे तुकोबारायांचा पहिला अभंग. समचरण दृष्टी विठेवरी साजरी, झालं मग. तेथे माझी हरी वृत्ती राहो. चाटी दे, चाटी द्या. यूट्यूब चॅनलवाल्यांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो. अतिशय सुंदर तुम्ही कार्यक्रम दाखवता दोन्ही बुवांचे आणि चांगलं ते दाखवता, त्याबद्दल तुम्हाला लाख लाख धन्यवाद देतो. आणि अभंग सादर करतो. पहिला अभंग तुकोबारायांचा समचरण दृष्टी आणि दुसरा शेवटचा अभंग याच्यासाठी केला, हे जरा झलक दाखवतो त्याची. समचरण दृष्टी विटेवरी साजरी, तेथे माझी हरी वृत्ती राहो, माझी वृत्ती राहो, तेथे माझी हरी वृत्ती राहो, माझी वृत्ती राहो. समचरण दृष्टी विटेवरी साजरी, समचरण दृष्टी विटेवरी साजरी, तेथे माझी हरी वृत्ती राहो, माझी वृत्ती तेथे माझी हरी वृत्ती राहो, माझी वृत्ती राहो. आणि कन लगे माईक पदार्थ, तेथे माझी अर्थ नको देवा, तेथे माझी अर्थ नको देवा, माझी वृत्ती तेथे माझी हरी वृत्ती राहो, माझी वृत्ती राहो, तेथे माझी हरी वृत्ती राहो, माझी. पहिला अभंग तुकोबारायांचा, शेवटचा. याच्यासाठी केला होता अट्टहास, याच्यासाठी केला होता अट्टहास, याच्यासाठी केला होता अट्टहास, याच्यासाठी केला होता अट्टहास, याचसाठी केला होता अट्टहास, याचसाठी केला होता अट्टहास. शेवटचा दिवस गोड व्हावा, शेवटचा दिवस गोड व्हावा, याचसाठी केला होता अट्टहास, याचसाठी केला होता अट्टहास, याचसाठी केला होता अट्टहास. काय अंकित वाद्य आहे रे, कान तृप्त होतात वाद्याने, गायनसारखं वाटतंय.